पाटणकर साहेबांनी एक आत्ता बोलता बोलता उल्लेख केला की जरी आपण वेगवेगळ्या पक्षात असलो तरी काम एकत्र करतो, काम एकत्रच करत राहणार आहे, कारण की आपल्या सगळ्यांचा हेतू कायम एकच राहिलेला आहे. आपल्याला कोणाला विरोध करायचा आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि आज आपल्यातून उभ्या राहिलेल्या ज्यांना संधी मिळाली त्या म्हणजे निंबळक गावाच्या स्वातीताई, सॉरी, वैशालीताई कांबळे आणि मंजवडीच्या स्वातीताई आटोळे. ह्या मूळ समाजसेवक सेविका आहेत. मूळ वैशालीताईंचं तर निंबळकमध्ये आपण बसलो आहे, बऱ्यापैकी इकडे निंबळकची लोकं आहेत, त्यांना विरोध करायला कोण येणार आहे, कोण काय बोलणार आहे त्यांच्या बाजूने विरोधात? काय म्हणायचं, एका समाजसेविकाला पाडा आणि आम्ही गडगंज होऊन घरात बसतो, मिशा पिळत, 6 महिन्यातून एकदा येतो आणि काही नाही करत, एखादी फरची बिरशी बसवून घेतो, तुम्हाला काही मदत नाही करणार, तुमच्या हाकेला उत्तर नाही देणार, काही नाही, पण पाडा वैशालीताईंना, असं बोलणार आहे का कोण? माणुसकी थोडी जरी असेल ना, गप घरात बसेल. आपल्याकडून संध्या मिळाल्या त्या समाजसेविकांना मिळाल्यात, सगळ्यांनी उचलून धरलं पाहिजे असं मला वाटतं, कारण की जास्तीत जास्त ग्रामीण भागात अशा लोकांची गरज आहे, ते काळ्या रात्री वेळ प्रसंगी घटनास्थळी उपस्थिती दाखवतात. नाहीत नाही तर 9 वाजता लाईटी बंद करून दारांना कड्या लावून झोपून गेलेले असतात माणसं. तरी नशीब. आता चमत्कार बघा, 9 वर्षांनी 8 वर्षांनी मला वाटतं निवडणूक लागली आहे. आमच्यातले सुद्धा अनेक जण दंड ठोकतट मिशा पिळत बसलेले की थांबा आता आली आहे संधी, जिरवतोच याची, बघतोच. आधीच ठरलेलं कोणी कोणाच्या विरोधात उभं राहायचं. ते नंतर आरक्षणच असे पडले की घातला गमजा, घेतला माईक आणि नारळ हातात घेऊन प्रचारात पत्रिका घेऊन फिरावं लागतंय, करावंच लागतंय. सगळे स्वप्न गेले, सगळे गेलं, आता प्रचारात सक्रिय झाले सगळे, नाहीतर पूर्ण चुरस लागलेली, भांडणाच्याच तयारीत होते अनेक जण, ते सगळं गणित चुकलं. चला ज्याला.